उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतील नेते आणि आमदार भास्कर जाधव नाराज असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. काय नेमकं त्यांच्या नाराजीमागचं कारण आहे जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, भास्कर जाधव ही आता ठाकरे गटाची साथ सोडणार असल्याची चर्चा सुरू झालेली आहे. काय नेमकी त्यामागची कारणं आणि जाधवांशी तुमचं याबाबत बोलणं झालंय का?
सुवर्णा, गेल्या काही दिवसांपासून शिवसेना नेते भास्कर जाधव हे मौनाच्या भूमिकेत आहेत. आक्रमक समजले जात असलेले भास्कर जाधव गेल्या काही दिवसांपासून कुठेच बोलताना दिसत येत नाहीये. कारण निलेश राणे यांच्यासोबत झालेला जो वाद आहे त्या वादाची दखल ही पक्ष नेतृत्वाकडून घेतली गेली नसल्यामुळं भास्कर जाधव हे नाराज असल्याची माहिती समजते आणि त्याचबरोबर इतर काही कारणं आहेत आणि या संदर्भातच त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना जो मेसेज पाठवलेला आहे त्या मेसेजमध्ये म्हटलेलं आहे की माझ्यासोबत आत्मविश्वासघातकी राजकारण खेळलं गेलेलं आहे आणि त्याचबरोबर या संदर्भातली जी मनातली खंत आहे ती
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
बोलून दाखवायची आहे आणि त्यासाठीच उद्या चिपळूण या ठिकाणी सकाळी 11 वाजताचा मेळावा त्यांनी आयोजित केलेला आहे. आपल्या कार्यकर्त्यांसोबत ते चर्चा करणार आहेत आणि आपली भूमिका ही ठरवणार आहेत. परंतु त्या संदर्भातच त्यांनी म्हटलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेचा झेंडा जो आहे तो फडकवत राहिला पाहिजे. याचा अर्थ त्यांना नाराजी जी आहे ती बोलून तरी दाखवायची आहे, परंतु पक्ष मात्र सोडायचा नाही आहे हे देखील दिसून येतंय. त्यामुळे पक्षातली एक नाराजी जी आहे, जे काही चुकतंय ते बोलून, खदखद जी आहे ती मनातली ते बोलून दाखवतील, परंतु पक्ष सोडण्याचा सध्या तरी ते विचारात नसल्याचं देखील या मेसेजमधून स्पष्ट होतंय. त्यामुळे उद्या चिपळूणमध्ये भास्कर जाधव आपली नेमकी काय भूमिका मांडतात, कोणतं खंत जी आहे ती व्यक्त करतात ते पाहणं देखील गरजेचं आहे. कारण गेल्या काही दिवसांपासूनची भास्कर जाधव यांची नाराजी चर्चेत होती, परंतु ती समोर येत नव्हती. परंतु उद्या त्यांनी घेतलेल्या मेळाव्यामध्ये ती आपली खंत बोलून दाखवणार आहेत. सुवर्णा,
कृष्णात, पक्ष नेतृत्वानं जरी त्यांची दखल घेतली नसली तरी पक्षातल्या इतर महत्त्वाच्या नेत्यांसोबत त्यांची चर्चा झाली होती का या मुद्द्यावर? त्याबद्दल काही बोललेत भास्कर जाधव?
भास्कर जाधव यांच्या काही या संदर्भात बोलणं झालं नाही, परंतु इतर त्यांचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. त्यावरून नक्कीच एक भास्कर जाधवांच्या मनात थोडीशी खंत जी आहे ती या संदर्भात दिसून येते की नेमके काय काय पक्षाचं चुकतंय. आपण आक्रमकपणे जर इतर नेत्यांना, भाजपच्या नेत्यांना, निलेश राणे कुटुंबियांना अंगावर घेत असेल तर आपल्यासोबत देखील पक्षानं सोबत राहायला पाहिजे, खंबीरपणे पाठीशी राहणं गरजेचं असल्याचं जी भावना आहे ती एक कार्यकर्ते देखील व्यक्त करताना दिसून येत आहेत.
ठीक, धन्यवाद कृष्णात संपूर्ण माहितीसाठी. तर या आधी सुद्धा ज्यावेळेला शिंदे गट वेगळा झाला तेव्हा शिंदे गटातल्या नेत्यांकडून सुद्धा उद्धव ठाकरे हे वेळ देत नाहीयेत, बोलत नाहीत अशी खंत व्यक्त करण्यात आली होती आणि आता भास्कर जाधवांनी सुद्धा अशाच पद्धतीची खंत व्यक्त केली. काय नेमकं त्यांनी या भावनिक पत्रात म्हटलेले बघा. मित्रांनो, माझ्यासोबत विश्वासघातकी राजकारण खेळलं गेलंय, पण या सगळ्या वाटचालीत आणि संघर्षामध्ये माझा वैयक्तिक स्वार्थ तरी साधण्यात आलेला नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. आपल्यासोबत विश्वासघातकी राजकारण झाल्याचं ते म्हणाले आहेत. तर आपल्यासोबत विश्वासघातकी राजकारण खेळलं गेल्याचं भावनिक पत्र त्यांनी कार्यकर्त्यांना लिहिलं आहे.